प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात वेळेला खूप महत्त्व असते. कधी काही व्यक्तींची वेळ चांगली असते तर कधी कोणासाठी वाईट. कधी कधी आपण म्हणतो ना, माझीही वेळ येईल. वेळेवर कोणाचेही बंधन नाही. कितीही श्रीमंत व्यक्ती असेल आणि त्याच्यावर वाईट वेळ आल्यास त्या व्यक्तीलाही झुकावेच लागते. आपणही कितीतरी लोकांना श्रीमंतीतून गरिबीकडे येताना बघितलेच असेल. मग आपण म्हणतो, वेळेपुढे कोणाचेही काहीही चालत नाही. काय परिस्थिती होती यांची आणि आज कशी वेळ आली यांच्यावर. अशी कोणतीही व्यक्ती नसते ज्याचे जीवन बालपण, तरुणपण आणि म्हातारपण या तिन्ही वेळासारखेच आहे. जी व्यक्ती बालपण खूप कष्टात काढते त्यांचे प्रौढपण मजेत जाते, तर ज्यांचे बालपण खूप आनंदात आणि मजेत गेलेले असेल, ज्या वस्तूकडे बघितले ती वस्तू लगेचच मिळाली असेल, त्यांचा उतारकाळ कष्टाचा जातो. याला काही अपवादही असतात, पण ते क्वचितच. आपण कितीतरी श्रीमंत व्यक्ती बघतो, त्यांचे बालपण खूप कष्टात आणि दुःखात गेलेले असते. प्रत्येकाला कधी सुख तर कधी दुःख हे पचवावेच लागते. प्रकृती आपल्याला नेहमी काही ना काही संकेत देत राहते, ज्याद्वारे आपल्याला आपल्या जीवनात येणाऱ्या चांगल्या घटनांचे संकेत मिळत राहतात. जर आपण लक्ष दिले तर या इशाऱ्यांना समजून आपण आपल्या जीवनात घडणाऱ्या चांगल्या घटनांविषयी जाणून घेऊ शकतो. या संकेतांमुळे आपल्याला समजते की यापूर्वी जे काही वाईट झाले किंवा होत आहे याचा आता अंत आला आहे. दुःखाचा आणि कष्टाचा आता नाश होणार आहे. कधी कधी आपण सकाळी उठलो की आपल्याला खूप फ्रेश आणि उत्साही वाटते. आपल्याला अचानक खूप आनंदी असल्यासारखे वाटते किंवा आरशात आपले तोंड पाहिल्यास चेहऱ्यावर एक वेगळी चमक, एक प्रकारची लाली पसरलेली दिसते. हे या गोष्टीचे संकेत आहेत की तुमची चांगली वेळ आता सुरू होणार आहे आणि तुम्ही जे काम हातात घ्याल त्यात सफलता मिळवाल. काही व्यक्ती यावर विश्वासही ठेवणार नाहीत, परंतु पशु पक्षीही चांगल्या वेळेचे संकेत आपल्याला देतात. जर एखाद्या मांजरीने आपल्या घरात पिल्ले दिल्यास ती चांगल्या वेळेची निशाणी आहे. आणि जर एखाद्या माकडाने अचानक आंबा खाऊन त्याची कोय आपल्या घरात टाकली तर आपली चांगली वेळ सुरू होत आहे असा याचा अर्थ होतो. घरात धनधान्याची बरकत येते. जर सकाळी सकाळी परिवारातील एखाद्या व्यक्तीने आपल्याला पैसे दिल्यास आपला संपूर्ण दिवस चांगला जातो, तर समजून जा की आपल्या चांगल्या वेळेची सुरुवात झालेली आहे. जर आपण सकाळी काही कामानिमित्त बाहेर पडलात आणि एखादे लहान बालक आपल्याला खळखळून हसताना दिसले तर हे सुद्धा भगवंतांद्वारे चांगल्या कार्याची सुरुवात होण्याचा इशारा आहे.
जर घराबाहेर पडल्यानंतर एखादी स्त्री पाण्याने भरलेला हंडा घेऊन जात असेल किंवा एखादी व्यक्ती दुधाचे भांडे घेऊन जात असेल तर असे समजा की आजचा दिवस आपलाच आहे. आज ज्या कामात आपण हात टाकू ते नक्कीच पूर्ण होईल आणि आपल्याला सफलता मिळेल. ज्या घरासमोर अंगणात गाय येऊन हंबरते त्या घराची प्रगती खूप वेगाने होते आणि सुखातही वाढ होते. जर घरात अचानक काळ्या मुंग्यांची लाईन दिसली तर समजावे की सुख आणि समृद्धी व ऐश्वर्याची आपल्याला प्राप्ती होणार आहे. आणि जर घराच्या भिंतीवर काळ्या मुंग्याचे थवेच्या थवे, गुच्छचे गुच्छ फिरताना दिसले तर हे घराच्या प्रगतीसाठी खूप शुभ संकेत मानले जातात. यामुळे घरात धनाचे आगमन होते. जर एखाद्या माकडाने आंबा खाऊन त्याची कोय आपल्या घरात फेकली तर हा सुद्धा एक शुभ संकेत आहे. डोळे फडकणे यावरूनही आता आपला चांगला काळ येणार आहे असे संकेत मिळतात. असे म्हटले जाते की रामायणात जेव्हा श्रीराम भगवंत आणि सुग्रीव यांची भेट झाली त्यावेळी वालीचा डावा डोळा फडकत होता, जो अशुभ आहे. पुरुषांसाठी उजवा डोळा फडकणे शुभ असते तर स्त्रियांसाठी डावा डोळा फडकणे शुभ असते. जर आपल्या स्वप्नात एखादे स्वच्छ पाण्याचे तळे आले तर असे समजावे की आता लवकरच आपल्याला मोठा धनलाभ होणार आहे. जर आपल्या घराच्या टेरेसवर मोर आला किंवा निळकंठ पक्षी आला तर आपल्या घरात आनंद आणि सुख येण्याचा संकेत आहे. यामुळे आपल्या घरात सुखाचे आगमन होईल. जर कपडे बदलताना आपल्या खिशातून एखादे कॉइन खाली पडले तर हा सुद्धा एक शुभ संकेत आहे. जर आपण नोकरीसाठी इंटरव्ह्यू देण्यासाठी जात आहात आणि रस्त्याने आपल्याला गाय किंवा नारळ दृष्टीस पडले तर समजावे की ही नोकरी फक्त आणि फक्त आपल्यासाठीच आहे. घरातून बाहेर पडताना जर आपल्या घरासमोर एखादा पक्षी येऊन शांतपणे पंख न फडफडवता बसून राहिला तर समजावे की आज आपली मनोकामना पूर्ण होणार आहे. जर आपण बाहेर जाताना आपल्या उजव्या बाजूला कुत्रा किंवा माकड दिसले तर असे समजावे की आपल्याला धन मिळणार आहे. जर स्वप्नात आपल्याला हिरवळ हिरवीगार शेती दृष्टीस पडली तर हा सुद्धा एक शुभ संकेत आहे. आणि जर या हिरवळीच्या बाजूला पाणी असेल तर असे समजावे की लवकरच आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडणार आहे. जर सकाळी आपल्याला कोळी आपल्याला जाळे विणताना दिसले तर हा सुद्धा एक शुभ संकेत आहे. याद्वारे असे सूचित होते की आज ज्या कामात आपण हात घालाल ते पूर्णच होईल आणि यशस्वीरित्या पूर्ण होईल.
जर आपल्या लग्नाची बोलणी करण्यासाठी आपण जात असाल आणि रस्त्यात एखादी स्त्री लाल रंगाची साडी नेसून संपूर्ण साज शृंगार करून समोरून येताना दिसली तर समजावे की आपल्याला खूप चांगला जोडीदार मिळणार आहे. जर सकाळी उठल्यानंतर लगेचच दूध किंवा दह्याचे भरलेले भांडे दृष्टीस पडले तर हा सुद्धा एक शुभ संकेत आहे. आपण परीक्षेसाठी जात आहात आणि रस्त्यात एखादे फूल पडलेले आपल्याला दिसले तर हा आपल्या उत्तम प्रगतीचा संकेत आहे. जर आपण देवपूजा करीत आहोत आणि देवांच्या फोटोवर किंवा मूर्तीवर ठेवलेले फूल अचानक आपल्या समोर पडले तर याद्वारे असा संकेत मिळतो की भगवंत आपल्यावर प्रसन्न आहेत आणि लवकरच आपल्या सर्व इच्छा व मनोकामना पूर्ण होणार आहेत. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल.